लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या Mumbai आग्रा महामार्गावर द्वारका परिसरात उड्डाणपुलावर चार दिवसांपूर्वी भीषण अपघात झाला. या अपघातानंतर आता प्रादेशिक परिवहन अधिकारी देखील अलर्ट झालेले असून ज्या वाहनांना रिफ्लेक्टर रेडियम नाही अशांवर कारवाई केली जाते. स्वतः प्रादेशिक परिवहन अधिकारी यांच्यामार्फत वाहनांना रिफ्लेक्टर लावून दिले जात आहे. चार दिवसांपूर्वी झालेल्या या अपघातात आठ जणांचा मृत्यू झालेला आहे. यामध्ये बेधुंद टेम्पो चालक आणि उभ्या असलेल्या सळई ट्रक चालकाची देखील चूक आढळून आलेली आहे. त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आलेले असून या घटनेमुळे आता नाशिकमध्ये परिवहन विभाग ही कारवाई करत आहे.
या रस्त्यावर उभे आहोत. अ, जवळपास आत्तापर्यंत वीस गाड्यांना आमचे रिफ्लेक्टर लावून झालेले आहेत. ज्या वीस गाड्या आत्तापर्यंत आम्हाला अशा सापडल्या की ज्यांना रिफ्लेक्टर नव्हते, त्या सगळ्या गाड्यांना आम्ही आमच्या वतीने, नाशिक आर टी ओच्या वतीने त्यांना रिफ्लेक्टर लावलेले आहेत आणि त्यांना सूचनाही दिल्या आहेत की हे रिफ्लेक्टर त्यांनी समजा आता पुढे भविष्यात जर निघाले तर स्वतःहून लावून घ्यावेत, कारण की त्यांना रिफ्लेक्टर लावलेले असतील तर या गाड्या रात्रीच्या दिसतील आणि रिफ्लेक्टर नसेल, टेल लाईट नसेल तर त्याच्यामुळे कसं आहे, अ, मागची मागच्या माणसाला समजत नाही की रात्री पुढे कोणती गाडी चालली, ती थांबली आहे का नाही. जर तुमचा स्टॉप लॅम्प काम करत नसेल, ब्रेक दाबल्यावर तुमच्या गाडीचा मागचा लाईट लागला पाहिजे, तेव्हा मागच्या माणसाला कळेल की याने ब्रेक दाबला, मग तोही ते काळजी घेऊन त्या पद्धतीने गाडी थांबवेल. तर आम्ही आता लोकांना तशा मार्गदर्शक सूचना करतोय. लोकही आता त्या बाबतीत जागरूक होत आहे, कारण की आता एक रिसेंट अपघात घडून गेला, त्याच्यामुळे लोकांनाही त्याचं महत्त्व कळलेलं आहे. तर मी अशी अपेक्षा करतो की नाशिक विभागात याच्या पुढे असा काही अपघात होणार नाही, त्याच्याबद्दल आमचे सर्वोपरी प्रयत्न चालू आहेत. अ, जर आता समजा यांनी रिफ्लेक्टर वगैरे नाही लावले तर उद्यापासून आमचे जवळपास तीन ते चार वायुवेग पथक जे आहेत ते रस्त्यावरती कार्य करणार आहेत आणि त्या वाहनांना, दोषी वाहनांना दंडात्मक कारवाई करण्यात येईल. मग दंडात्मक कारवाईमध्ये त्याचं इन्शुरन्स संपला आहे, गाडीचं पी you see नाही आहे किंवा चालकाने मद्यपान करून गाडी चालवली आहे, ह्या सगळ्या गोष्टी त-, त्याच्यात तपासण्यात येतील. रिफ्लेक्टर, टेल लाईट वगैरे सहित सगळंच, अ, तपासण्यात येईल त्यावेळेस.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.